परभणीत आज सर्वपक्षीयांचा मूक मोर्चा. संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी निर्णय. देशमुखांच्या हत्येतील 3 आरोपी अद्याप फरार. संतोष देशमुख हत्येतील आणखी 2 आरोपींना बेड्या. फरार सुदर्शन घुले, कृष्णा आंधळेला अटक. भंडाऱ्याच्या चिखला गावात 4 वर्षीय चिमुकला बेपत्ता. 3 दिवसांपासून चिमुरड्याचा शोध सुरू. गावामध्ये दहशतीचं वातावरण. मीरा रोड दुहेरी हत्याकांडानं हादरलं. 31 डिसेंबरच्या रात्री गाड्याच्या वादातून हत्या, आरोपींना बेड्या, तर शुक्रवारी रात्री व्यापाऱ्याची हत्या. नववर्षात साईचरणी कोट्यावधीचं दान. 9 दिवसात तब्बल 16 कोटी 61 लाख अर्पण. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचाराला सुरुवात. कांगपोकपीमध्ये कुकी जमावाकडून उपायुक्तांच्या कार्यालयावर हल्ला. चीनमध्ये नव्या व्हायरसचा हाहाकार. कोरोनानंतर HMPV व्हायरसचा कहर. रुग्णालयात गर्दी, स्मशानभूमीत जागा नाही.